Gurukul and union school ते जीवन ज्योत भिडेवाडी रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ. अंबरनाथ येथील गुरुकुल अँड युनियन स्कूल ते जीवन ज्योत भिडेवाडी रस्त्याचे गेले कित्येक वर्षांपासून रखडलेले सिमेंट काँक्रिटीकरण खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने व आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या निधीतून तसेच माजी नगरसेविका ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर यांच्या प्रयत्नाने जिल्हास्तर नगरोत्थान अभियानाअंतर्गत काल गुरुकुल अँड युनियन स्कूल ते जीवन ज्योत भिडेवाडी रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेल्या अंतर्गत रस्त्याचं काँक्रिटीकरण होत नसल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करून स्थानिक माजी नगरसेविका ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर यांचे आभार मानले.
आता हा गुरुकुल शाळेचा रस्ता आपला खूप वर्षापासून तसाच होता. शाळा चांगली आहे सगळं, पण त्या शाळेला रस्ताच नाही. त्याच्यामुळे पालकांची वारंवार कंप्लेंट येत होती. एकूण आम्ही चौदा वर्षापासून आम्ही या रस्त्यासाठी प्रयत्न केले. ते आम्ही कच्चा रस्ता बनवला, आम्हाला खूप अडचणी आल्या त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आता आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्याकडे हा प्रश्न आम्ही नेला आणि त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं हा महत्त्वाचा विषय विद्यार्थ्यांसाठी खूप हिताचा विषय आहे. त्याच्यामुळे त्यांनी लवकरात लवकर मंजुरी पण दिली. आपले बालाजी किनीकर साहेब यांच्या निधीतून आपण हा रस्ता बनवतो आहे आणि ते मोहनपुरममध्ये असलेले चव्हाण फॅमिली त्यांचे प्रयत्न, शाळा आपली गुरुकुल शाळेचे खूप प्रयत्न, त्यांनी तर बावीस वर्षापासून च म्हणजे या रस्त्यासाठी प्रयत्न करत होते. तर आज सगळ्यांच्या प्रयत्नाने आपल्या या रस्त्याला मंजुरी आणली आणि सर्वांचा सहकार्याने हा रस्ता मंजूर झाला आणि सगळ्यांनी सहकार्य केले या रस्ता बनवण्यासाठी. त्याच्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करते.
तसेच यावेळी ज्ञानदेव मिश्रा, शाखा प्रमुख सुरेश चव्हाण, ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर, चंद्रकांत नामदेव भोईर, शिवसैनिक व कार्यकर्ते आणि स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ambernath.